स्वागत करतोय. देशातलं सर्वात मोठं किचन तुम्हाला माहिती आहे का? आज मी तुम्हाला याच किचनाची माहिती देणार आहोत. याच किचनमध्ये साधारण लाखो भाविकांना प्रसाद दिला जातो, किंबहुना याच किचनमध्ये तो प्रसाद बनवला जातो. श्री संत गंगागिरी महाराज यांचा अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी शनिदेवगाव येथे पार पडत आहे आणि हा एकशे अठ्ठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह आहे. या सप्ताहाला लाखो भाविक येत असतात आणि हा सप्ताह खरं तर पाचशे एकरामध्ये पार पडत आहे. मात्र या भाविकांना प्रसाद ज्या किचनमध्ये बनवला जातो त्याच किचनमध्ये सध्या मी आहे. सध्या या किचनमध्ये किती भाविक आहेत, याची प्रोसेस कशी चालते, याची पद्धत कशी आहे हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत दादा आहेत. खरं तर दादाची ओळख द्यायची ठरली तर दादांच्या तीन पिढ्या आतापर्यंत या सप्ताहामध्ये सहभाग असतो आणि किचनची जबाबदारी यांच्याकडे असते. दादा, स्वागत आहे तुमचं N R T News मध्ये. सर्वप्रथम तुमची ओळख द्या आणि कशा पद्धतीने या किचनचं काम चालतं त्याची माहिती.
नमस्कार, रामकृष्ण हरी. योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा एकशे अठ्याहत्तर वा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र शनिदेवगाव व सप्तकृषी यांच्या संयुक्त विद्यमाने तीस जुलै दोन हजार पंचवीस ते सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या पर्व काळामध्ये संपन्न होत आहे. आज सप्ताहाचा दुसरा दिवस. साधारणतः तुम्ही बघितलं असेल की जे आहे शेकडो कर्मचाऱ्यांच्या साहाय्याने हा जो पूर्ण लागणारा महाप्रसाद बनवण्याचं काम चालू असेल. त्याच्यानंतरची आजपासून आमटीचा प्रसाद आहे. काल पुरणपोळी व मांड्याचं जेवण मिळालं. त्याच्यानंतर आज आमटी भाकरीचा महाप्रसाद आहे. राज्यभरातून ज्या भाकरी येतात त्या भाकरी जमा होऊन जी दररोज लागणारी लाखो लिटर आमटी कारागिरांच्या सहाय्याने इथं तयार होती. त्यानंतर महा महाप्रसाद जो असेल शेवटच्या दिवशी काल्याचा, त्यात लागणारा चिवडा असेल, त्यानंतर बुंदीचा महाप्रसाद बनवण्याची सुरुवात तीन दिवसापासूनच चालू झालेली आहे.
दादा, साधारण बुंदी बनवण्यासाठी किती कर्मचारी लागतात किंवा आमटी बनवण्यासाठी किती कर्मचारी लागतात याची माहिती.
जवळपास किचन मध्ये पूर्ण बघायचं झालं तर चारशे ते साडेचारशे कर्मचाऱ्यांचा स्टाफ जो आहे पूर्ण काम बघत आहे. त्यामध्ये प्रत्येकाचं डिवायडेशन आहे. बुंदीचे का बुंदीचा वेगळं डिपार्टमेंट असेल, आमटीचा असेल, नंतर चिवडा आणि शेवईचं वेगळं काम करणारे आहेत.
साधारण आमटीची प्रोसेस कशी चालते, किती या ठिकाणी आचार्य आहेत किंवा किती शेगडे आहेत?
आमटीसाठी जर एकूण बघायचं गेलं तर तीस ते बत्तीस भट्ट्यांवरती आमटीचं कामकाज चालतंय. त्याच्यातून चार भट्ट्या ज्या आहेत त्या डाळ शिजवण्यासाठीच आपण एक हे केलेलं आहे. दोन भट्ट्यांवरती मसाला बनतोय आणि बाकी जे आहे पन्हाळीच्या सहाय्याने जे बाळासाहेब थोरातांनी दिले त्या हिशोबाने टँकर भरण्याचं कामकाज चालतंय.
साधारण किती रोज टँकर जात आहेत सध्या?
आज तर पहिलाच दिवस आहे, बारा वाजले साधारणतः. आज दोन टँकर तर आतापर्यंत गेले आहे. दिवसभरात किती लागतील याची गिनती कोणी करू शकत नाही सायंकाळपर्यंत.
बरं, शेवटच्या दिवशी लाखो भाविक या ठिकाणी येणार आहे. साधारण पाच ते सहा जिल्ह्यातील भाविक खरं तर या ठिकाणी येणार आहेत. शेवटच्या दिवसाची कशी तयारी सुरू आहे, बुंदी किती लागणार आहेत, अ, काय अंदाज देशील?
शेवटच्या दिवशीच बघायला झालं तर अजून अधिकृत ती घोषणा झालेली नाही, किती करायचं काय करायचं ते कमिटीचे मेंबर सांगतील त्या हिशोबाने तो प्रसाद बनवलाच जाईल. आणि पण दरवर्षीच्या तुलनेत या वर्षीचा प्रतिसाद असेल, बाबाजींचे जुने गाव असेल किंवा गंगाच्या तीरी असल्यामुळे भाविकांचा जो अं, उत्साह आहे तो खूप मोठ्या प्रमाणात कालपासूनच आपल्याला दिसून आलेला असेल.
बरं, साधारण बुंदी बनवण्याला किती कर्मचारी आहेत आणि अ, आतापर्यंत किती बुंदी बनवली गेली आहेत आणि त्याची प्रोसेस सांगा.
बुंदीचं जे आहे साधारणतः सव्वाशेच्या आसपासचा जो कारागिरांचा संच आहे तो बुंदीचं कामकाज कालपासून ब- चालू आहे बनवायचं.
तर आपण पाहिलं तर अशा पद्धतीनं खरं याच किचनमध्ये लाखो भाविकांना जो आहे तो महाप्रसाद बनवला जातो. शेवटच्या दिवशी लाखो भाविक या ठिकाणी येणार आहेत आणि शेवटच्या दिवसाची जी बुंदी दिली जाणार आहे प्रसाद म्हणून, त्या बुंदी बनवण्याचं काम खरं तर कालपासूनच चालू करण्यात आलेलं आहे. म्हणजे ही बुंदी साधारण बनवण्यासाठी आठ दिवस लागत आहे असं या ठिकाणी पाहिलं तर किचनाचं काम या ठिकाणी चालत आहे. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.